नमस्कार मुंबईत जे मराठा आंदोलन सुरू आहे त्याच्याबद्दल मला बोलायचं आहे हे आंदोलन योग्य आहे की नाही योग्य आहे त्यांच्या मागण्या कायदेशीर आहेत की नाही आहेत हा प्रश्न वेगळा आहे हा प्रश्न शिंदे समिती आहे आणि सरकार आहे हे सोडवेल माझा प्रश्न मराठा जे आपले बांधव मुंबईत आले त्यांच्याबद्दल आहे त्यांना ना कुठलीही सोय मुंबईकरांनी दिलेली नाही कुठली म्हणजे कुठलीही सोय सरकारने दिलेली नाहीये आज त्यांच्यासाठी मोबाईल टॉयलेट काही उपलब्ध करून गेलेत पण गेले दोन दिवस हे बांधव बिचारे आपले घरदार सोडून इथे आलेत ते आंदोलन करतायत त्यांच्या मागण्यांसाठी करतायत हुल्लबाजी करायला आलेली नाहीये ते इथे त्यांच्या आंदोलनासाठी त्यांचं त्यांना काही मदत करायला पाहिजे की नको पाहिजे आता प्रश्न असा आहे की त्यांना आज मी बघितलं सगळीकडे तर त्यांना खायला पोळी देतात आणि पोळीबरोबर चटणी असते किंवा काही ठिकाणी खरडा असतो काही ठिकाणी बिचारे सुक्की भाकरी घेऊन बसलेले आहेत तिथे काही जण ग्लुकोज बिस्किटावर भागवत आहेत काही जणांनी चुरमुरे आणलेत आणि चुरमरे केलेले काही काही गॅसचे सिलेंडर आणले चुली आणले आहेत आणि बिचारे हे लोक रस्त्यावरती स्वयंपाक करतात आणि जेव्हा रस्त्यावर स्वयंपाक करतात तेव्हा मध्येच पाऊस पडतो पाऊस पडला की परत ते गॅस विजवायचा परत आतमध्ये जायचं आणि एक दोघांसाठी नाही हजारो लोक इथे आलेले आहेत गेले दोन दिवस हे लोक इथे आहेत आणि सरकार करतंय काय माझा प्रश्न असा आहे की सरकार करत काय मी काय बघते ही आंदोलनं दोन हजार सोळा पासून मराठा बांधवांनी सुरू केलेली आहेत त्यांच्या ह्या ज्या मागण्या आहेत ज्या मागण्या जरांगे पाटील आज करतायत त्या मागण्या दोन हजार सोळा पासून ते करत आहेत दोन हजार सोळा ते दोन हजार आता पंचवीस आलं सरकार काय करत माझा प्रश्न आहे या समितीला मुदतवाढ दिली त्या समितीला मुदतवाढ दिली जरांगे पाटील हे आज आले ले आए जे आलेले आहेत ते त्यांनी सहा महिन्यांपूर्वीही तारीख जाहीर केली होती म्हणजे सहा महिन्यापूर्वी आपल्या सरकारला माहिती होतं की हे मराठा आंदोलन इथे येणार आहे मुंबईत परवानगी पण पर दिलीत ना तुम्ही आझाद मैदानवर त्यांना यायचं हे सगळं तुम्ही केलं तुम्हाला इतके दिवस माहिती म्हणजे दोन हजार सोळा पासून आतापर्यंत मध्ये शिंदे एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी एक ड्राफ्ट दिला जरांगे पाटील यांच्या हातात आणि त्यांना फसवलं कारण त्या ड्राफ्ट मध्ये तो फक्त एक निविदा एक ड्राफ्ट होता आणि त्या ड्राफ्टवरती सूचना मागवायच्या होत्या आणि त्या सूचना खूप आल्या आणि म्हणून त्या ड्राफ्टचा कायदा झाला नाही त्यावेळेस जयरंगे पाटील यांची फसवणूक केली जयरंगे पाटील परत गेले तेव्हापासून त्या पण मागण्या त्या आता त्याच आहेत नवीन मागण्या कुठल्याच नाही आहेत आणि मग आता जयरंगे पाटील मुंबईत आले त्यांच्या हजारो इथे करते आले म्हटल्यावर धावाधाव सुरू करता तुम्ही हे काय चेष्टा चालवली आहे का ही जी समिती नेमली होती ती समिती गेले सहा महिने झोपली होती का तुम्हाला जर त्यांच्या मागण्या माहिती होत्या तर गेले सहा महिने या मागण्या का नाही पूर्ण केल्या त्याच्याबद्दल तुम्ही जयंगे पाटलांशी सहा महिने गेले चर्चा का नाही झाली किंवा दोन हजार सोळापासून पासून या मागण्या जर आहेत तर विविध लोकांशी चर्चा होऊन दोन हजार सोळापासून पासून आतापर्यंत तुम्हाला मार्ग सापडला नाही तुम्हाला जर हे आरक्षण देता येत नसेल तर सरकारने हे जाहीर करायला पाहिजे की आरक्षण देता येत नाही तुम्हाला जर हे आरक्षण देता येत असेल त्यातून मार्ग काढायचा आहे देवेंद्र फडणवीस काय म्हणतात चर्चेतून मार्ग निघतो मान्य आहे मला चर्चेतून मागणी निघतो मग गेले सहा महिने जेव्हा जहांगे पाटील तारीख जाहीर करत होते तेव्हा चर्चा का झाली नाही आज ही चर्चा का होती आज मी म्हणजे चेष्टा चालवली तुम्ही उपसमितीची बैठक लगेच सकाळी काल संध्याकाळी उपसमितीची बैठक घेतली उपसमितीने एक ड्राफ्ट घेतला जयांजे पाटलांकडे केले जहांगे पाटलांनी तो फेटाळून लावला आज परत उपसमितीची बैठक झाली मग आता रात्री उपसमितीची बैठक परत जहांगे पाटलांकडे जायचं परत त्यांना ड्राफ्ट द्यायचा परत त्यांनी तो फेटाळायचा परत आंदोलन सुरू काय चेष्टा चालवली ही जी सगळी प्रक्रिया ना ही चर्चेची आणि त्यांच्याकडे ड्राफ्ट घेऊन जायची त्यांना दाखवायची त्यांची मंजुरी घ्यायची त्याचे बदल करायचे गेले सहा महिने तुम्हाला करता येत नव्हतं आणि आपलं सरकार काय करत आहे मुख्यमंत्री जे आहेत आपले ते काल मी बघितलं आणि आज मी बघितलं गणपती दर्शनात मग्न आहेत मुख्यमंत्री फडणवीस काल तर दिवसभर अमित शहा होते दुपारपर्यंत त्यामुळे सगळेजण अमित शहाच्या मागे होते त्याच्यानंतर त्याच्यानंतर एकनाथ शिंदे जे होते एकनाथ शिंदे पण अमित शहाच्या मागे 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 फिरत होते दिवसभर म्हणजे अडीच वाजेपर्यंत अडीच नंतर त्यांनी काय केलं आज त्यांनी काय केलं एकनाथ शिंदे सरळ त्यांच्या गादी निघून गेले दरे गावी काय तर तिथे त्यांचा गणपती गणेश उत्सव आहे म्हणून हो म्हणजे तुम्ही बघा की इथे मराठा बांधव आंदोलन करतायत पावसात भिजतायत आजारी पडतायत भाकरी काऊन राहत आहेत सुखी भाकरी चटणी काळून राहतायत आणि आपले मुख्यमंत्री काय करतायत आपले मुख्यमंत्री प्रत्येक गणेशोत्सवात जात आहेत आणि गणेश भेटी देतायत आणि फोटो काढून घेत आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय करतायत एकनाथ शिंदे पण अमित शहाच्या मागे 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 अडीच वाजेपर्यंत फिरले आणि त्याच्यानंतर घरेगावी निघून गेले आज म्हणा ते घाईग्यानी परत आले घाईगाईनी परत आले तुम्हाला माहिती नाही काय चाललंय याचे ते आणि आपले दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार ते काय करतायत ते पुण्यात त्यांचा जो मतदार मतदारसंघ आहे तिथे बैठका घेत बसले त्यांच्या विषयांच्या बैठका घेत बसले तुम्ही आणि आज ते मुंबईला येणार म्हणजे तिघेही आपले जे आहेत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना परवा नाही तुम्ही बसून तुमची जबाबदारी येईल हे तुम्ही बसून येतन चर्चेतनं मार्ग काढायला पाहिजे तुम्ही गणपती दर्शन करताय आणि हे बिचारे रस्त्यावरती हे करताय हे हे चित्र बरोबर नाही ना हे मिसमॅनेजमेंट दिसते येई सरळ सरळ आणि दोन हजार सोळापर्यंत तुम्ही आता म्हणता की जरंगे पाटील यांच्या मागे विरोधक आहेत आता भाजपने हे नॅरेशन सुरू केलं की धनंगे पाटील यांच्या मागे विरोधक आहेत काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला जेव्हा तुम्ही सत्तेत नव्हता जेव्हा तुम्ही विरोधात होता तेव्हा तुम्ही हेच करत होता हेच है। करत होतात होता ना पाठिंबा देत होतात ना त्यांना होता आंदोलनं करत होतात ना रस्त्यात उतरत होतात ना मदत करत होतात ना काही काही आंदोलनांना कशाला सत् सत्ता जे जे सत्तेत आहेत त्यांना उलतवून टाकायला मग आता तुम्हाला काय प्रॉब्लेम असतील विरोधक विरोधक हेच करणार तुम्ही तेच केलं होतं हे आर्ग्युमेंट काय की विरोधक असतील मागे विरोध आमचा संबंध नाही विरोधकांची विरोधक आहेत त्यांच्या मागे की नाहीये आज प्रश्न असा आहे की हे माझे मराठा बांधव हो गेले दोन दिवस आणि मला माहित नाही याच्या पुढे किती दिवस आहेत त्यांचे खूप हाल होत आहेत मुंबईत त्याच्यातनं मार्ग काढायला पाहिजे जो दोन हजार सोळा पासून तुम्ही काढलेला नाही जरांगे पाटील जेव्हा आले होते नवी मुंबईत जेव्हा त्यांनी विजय गुलाल उधळला होता तेव्हा तुम्ही त्यांना फसवलेला आहेत तेव्हा सुद्धा ते ह्याच मागण्या करत होते आणि जर एवढं मोठी सरकारी यंत्रणा चार चार पाच पाच वर्ष लावत असेल एका प्रॉब्लेम सोडवायला आणि जर इतकी बेफिकीर असेल की त्यांना येऊ दे त्यांना बसू दे आझाद मैदानावरती आम्ही गणेश दर्शन करतो बरोबर नाही तुम्हाला आम्ही आमचे सेवक म्हणून बसवले तिथे आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो आणि जर चर्चेने सॉल्व्ह करतो पुढे फडणवीस साहेब तुम्ही म्हणता ना चर्चेने सॉल्व्ह करणार मग चर्चा करा ना दिवसरात्र बाकी सगळ्या चर्चा दिवस रात्र होतात गेले सहा महिने जयरांजे पाटलांची का नाही चर्चा केली गेले सहा महिने आपल्या सरकारचा एखादा समिती का नाही जयांजे पाटलांना भेटायला गेली मुंबईत आल्यावर तुम्ही हे नाटकं सुरू करता सकाळी समिती जाते भेटायला संध्याकाळी समिती जाते अगदी तुम्ही फार काहीतरी करताय असं दाखवताय उद्धव ठाकरे तर काही बोलत नाहीत त्यांनी फरमान सोडलं मदत करा मदत करा बस झालं तुमचं काम आणि राज ठाकरे तर म्हणतात शिंदेना जाऊन विचारा म्हणजे जरांगे पाटील परत आलेत आणि ते आंदोलन करतायत तर त्याला उत्तर राज ठाकरेंनी काय झालं काय केलं शिंदेनं जाऊन विचारा कारण गेल्या वेळेस शिंदेनी त्यांना म्हणे विजय उत्सव केला होता ना आणि मग ते परत का आले ते शिंदेनं जाऊन विचारा राजसाहेब तुम्ही राजकारणात आला आहात प्रत्येक गोष्टीचं उत्तर तुम्ही द्यायला पाहिजे तुम्ही शिंदेनं जाऊन विचारा सांगू नका तुम्ही राजकारणात आला आहात तुम्ही पालिकेची निवडणूक लढवणार आहात त्यामुळे तुम्हाला याच्यातनं काय चर्चा सुचते आणि तुम्हाला याच्यातनं काय उत्तर सुचते हे तुम्ही सांगायला पाहिजे जनतेला कि हे होऊ शकतं किंवा हे होऊ शकत ना नाही ह्याला विचार आणि त्याला विचार करू नका तुम्ही ही सुटका नाही हे नाही सगळ्या पक्षांचं तेच चाललंय उडानेही पडलेले नाही त्या मराठा बांधवांची आणि तुम्ही म्हणता ना त्यांनी वेठीस धरलं मराठी बांधवांनी मी सांगते तुम्हाला हे वेठीस धरलेलं हे मराठी बांधवांनी वेठीस धरलेलं नाही आपल्याला वेठीस धरलंय ते मुख्यमंत्री फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंबईला वेठीस धरलेला आहे कारण जयरांगे पाटलांनी सहा महिन्यापूर्वी तारीख जाहीर केली होती की मी ह्या तारखेला मुंबईत येणार पण त्यांचा हा प्रश्न जो आहे तो चर्चेतून सोडवणे किंवा या प्र, प्रश्नावर आमच्याकडे उत्तर नाही किंवा या प्रश्नाकडे अमुक आम, उत्तर आहे असं करून हा विषय संपवण्याचा प्रयत्न या तिघांनीही केला नाही आणि ह्यांनी काही केलं नाही या तिघांनी फडणवीस शिंदे आणि अजित पवार यांनी काही केलं नाही म्हणून आज धरांजींना इथे यावं लागलंय त्यामुळे वेठीस जर मुंबईला कोणी धरलं असेल ना तर या तिघांनी वेठी धरले मुंबईला आणि मुंबईकरांचा राग हा त्या तिघांवर असायला पाहिजे धारांजे पाटील जे लढत आहेत ते त्यांच्या आंदोलनासाठी लढत आहेत त्यांच्या मागण्यासाठी लढत आहेत त्यांनी वेठी धरलं नाही त्यांनी रस्ते करून देत आहेत ते वेठीस आपल्याला या तिघांनी धरले त्यांचं काम आहे ते हे त्यांचं काम आहे त्यांची कामं ते करत नाहीत ते भलकी कामं करत बसलेत आणि पुढच्या आता आणखी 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 ते वाढत जाणार आहे जर जरांगे पाटलांची प्रकृती होती आणि आणखीन एक ते म्हणतात जरांगे पाटलांना राजकारण आहेत म्हणून हे ते करतायत असतील ना करत तुम्ही काय केलं होतं ना वेगळं तुम्ही पण हे केलं ना राजकारण देण्यासाठी तुम्ही लोक काय काय करताना ते सगळ्या जनतेला माहिती तो प्रश्न नाही आहे ते जारांगे पाटील राजकारणात येण्यासाठी करतायत का करत असतील तो प्रश्नच नाही इथे ते ज्या त्यांनी मागण्या गेलेल्या आहेत त्या मागण्या तुम्हाला मान्य आहेत की नाही ते सांगा आणि हे त्यांनी खूप आधी सांगायला पाहिजे होतं हे जे नाटकं चाललेत आहेत ना रोजची आज समिती भेटते उद्या समिती भेटते का इतके दिवस वेळ नव्हता राधाकृष्ण विखे पाटील आणि जे सगळेजण आहेत ते जे जमतात जमता, काल एकदा जमले आज एकदा जमले प्रस्ताव पाठवत आहेत इतके दिवस वेळ नव्हता तुम्हाला भेटायला तारखा माहिती होत्या ना जरंगे पाटील कधी येणार ते त्यामुळे हे करू नका तुम्ही विसरून गेलाय की सरकार जनतेसाठी तुमच्या आपापसातले हेवेडावे आहेत ना ते हेवे दावात आम्ही भरडलं जातोय हे सुधारा आणि याच्यातून लवकर मार्ग काढा